सध्या महाराष्ट्रामध्ये मात्र दिवसेंदिवस महिलांच्या अत्याचाराचा प्रश्न सातत्याने वाढत आहेत. अशातच मात्र मनाला सुन्न करणारा एक प्रकार अकोल्यातून समोर आल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. ते म्हणजे स्वतः बापाने आणि त्याच्या मामानेच मात्र त्या मुलीसोबत अत्याचार केल्याची धक्कादायक नवीन प्रकार समोर आला आहे. अकोल्यात घडलेल्या घटनेमुळे मात्र तळपायाची आग मस्तकाला गेल्याशिवाय राहणार नाही. अकोल्यात 10 वर्षीय मुलीसोबत आधी बापाने व त्यानंतर मामाने अत्याचार केला. पोलिसांनी दोघांनाही तात्काळ बेड्या ठोकल्या आहेत. पण या घटनेमुळे अकोलाच नाही तर राज्यात संताप व्यक्त केला जात आहे. बापाने आणि मामाने नात्याला काळीमा फासल्यामुळे अकोल्यात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. अकोल्यात जन्मदात्या बापानेच 10 वर्षीय पोटच्या गोळ्यासोबत अत्याचार केला. त्रास न सहन झाल्याने मुलीने अखेर बाल न्यायालयासमोर वडिलांची तक्रार केली. दरम्यान 24 ऑगस्ट रोजी अकोला जिल्ह्यातील हिंगणा तामसवाडी गावात एका 10 वर्षीय मुलीवर अत्याचार झाला. तिच्यातच दूरच्या नातेवाईकांनी हा अत्याचार केला होता. मुलीला नातेवाईकाकडूनच ठेवून आई वडील बाहेर गेले. याच संधीचा फायदा घेत पीडित मुलीच्या दूरच्या नातेवाईक असलेल्या यश गवई यांनी तिच्यावर अत्याचार केला. तसेच या प्रकरणी तपास सुरू असताना अकोटफेल पोलिसांच्या तपासात धक्कादायक माहिती उघडकीस आली. बाल न्याय मंडळासमोर पीडित मुलीचा जबाब नोंदवत असताना तिने वडिलांकडून होणाऱ्या अत्याचाराबाबत देखील माहिती दिली.